पंचज्ञानेश्वर कावडचे पिंपरी अवगण येथे गावकऱ्यांचे वतीने स्वागत तर पंजाबराव अवगण यांच्या वतीने भोजनाचे आयोजन. दिनांक 21 जुलै रोजी मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम पिंपरी अवगण येथे गावकऱ्यांच्या वतीने स्वागत करण्यात आले व गावातील प्रतिष्ठित नागरिक पंजाबराव अवगण यांनी पंचज्ञानेश्वर कावडमधील शिवभक्तकरिता भोजनाची व्यवस्था केली. पंचननेश्वर कावड ही येडशीकुंड ते पांडव संस्थान पांडव उमरा येथे जात असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही कावड निघाली. यावेळी गावातील समाजसेवक अविनाश तंटामुक्ती अध्यक्ष संजय अवगण, विष्णू पाटील अवगण, ग्रामपंचायत सदस्य महादेव अवगण, पत्रकार दिलीप अवगण पाटील, रवी अवगण, प्रभू अवगण, रामहरी अवगण, ज्ञानदेव अवगण, शेतकरी गट आमची माती आमची माणसं व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे रामदास सुर्वे पाटील, तालुका प्रमुख बबनराव सावके, तालुका संघटक व इतर शिवसैनिक तथा गावकरी मंडळी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.